नमस्कार, आपल्या एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आनंदाचा अपडेट आहे. या 140 तालुक्यात सरसकट कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याबद्दल सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. डबल कर्जमाफी ही शेतकऱ्यांसाठी पुनर्गठित कर्जमाफी ही माफ करण्यात येणार आहे. तर सरसकट शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे ही. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेती करताना शेतकऱ्यांच्या अनेक आव्हानांना सामोरे जावं लागतं. सर्वात मोठी समस्या म्हणजे कर्ज आणि कर्ज, अनियमित पाऊस आणि पीक उत्पादनामुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान, नफा आणि कर्ज जास्त असते. त्यामुळे जे कर्ज बुडवणारे ठरतात. त्यावर उपाय म्हणून सरकारने उपाय शोधला आहे. कर्जाची परतफेड वेळेवर करणाऱ्या शेतकऱ्यांना सरकार सवलत देईल, असे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सांगितलेले होते. शेतकऱ्यांसाठी लवकरच एक योजना आणली जाणार आहे. कर्जमाफीनंतर हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांना सरकारी कार्यालयात किंवा बँकेमध्ये रांगेत उभे राहावे लागणार नाही. अर्थमंत्री जयंत पाटील यांनी भाजपवर टीकास्त्र सोडले. महात्मा फुले शेतकरी सन्मान कर्जमाफी योजनेअंतर्गत 2 लाख रुपयापर्यंत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार असल्याची माहिती देण्यात आली होती, असे म्हणत अर्थमंत्री जयंत पाटील यांनी भाजपावर टीकास्त्र सोडले. शासन निर्णयानुसार थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या म्हणण्यानुसार 30 सप्टेंबर 2019 पर्यंतचे शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे. कर्जमाफीची प्रक्रिया मार्चपासून सुरू होणार आहे. प्रशासकीय प्रक्रियेला 2 महिन्याचा कालावधी लागणार असल्याने कर्जमाफीचे कार्यक्रम मार्चमध्ये सुरू होईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 2 लाख रुपयापर्यंत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांचे कर्जमाफी मिळणार असल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. ही योजना कार्यान्वित करण्यात आल्याचे जयंत पाटील यांनी सांगितले आहे. हजार रुपयापेक्षा कमी कर्ज माफ करण्याचा निर्णय आणि कर्ज देण्यापूर्वी बँकांना अटी उघड करण्यास सांगणे हे सर्व शेतकऱ्यांना अपेक्षित होते आणि हा निर्णय त्याकडे लक्ष देत होतो. सहकारी कर्जमाफीची यादी तपासण्यासाठी राज्य सरकारने कर्जमाफी पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून दिली आहे. आता शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी कार्यालयात लांबच लांब रांगेत उभे राहावे लागणार नाही. शेतकऱ्याला आधार कार्ड घेऊन बँक जावे लागणार आहे. त्याच बँक अधिकाऱ्यांनी त्यांच्या अंगठ्याचा ठसा घेतल्यानंतर ही रक्कम सरकार त्यांच्या कर्ज खात्यात हस्तांतरित करेल. उमेदवार शेतकऱ्यांची सर्व पात्रता पडताळल्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी यादी उत्कृष्ट वेबसाईटवर पाहता येईल. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया एका आपण नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.